नमस्कार गावालानू. तर आता हा ब्लॉग आपला आहे, आपण निघतो आहे निलिशाच्या गावावरून. हा मंदिर तर तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलाच आहे. आता इकडून न्यायचं डायरेक्ट कणकवलीला. बघ्यामध्ये आपल्याला एक हॉल्ट घ्यायचा आहे जेवणाचा. तर तिकडे या खेड टू कणकवलीचं तुम्हाला रस्ते पण तुम्हाला बघायला भेटतील कसे आहेत ते. चला निघूया इकडून. जुजू गाडी पुढे उभी आणि आम्ही इकडे सगळे साईड. आणि वाजले आहे 12. उन्हात जायचं आपल्याला. सो 12 वाजले. चला चला मग गावाला ना पेट्रोल भरून घेतलं आहे आपण. पेट्रोल पंपवर आहे. जुजूची गाडी तिकडे, पेट्रोल त्यांनी पण भरलं आहे, मी पण भरून घेतलं थोडं. काय आता डायरेक्ट एक हॉल्ट घेतला, त्याच्यानंतर गाडी काढूया, गाडी थांबूया म्हणजे. चला. ट्रक पलटी झालेला आहे. हा एक पॅच भेटला आपल्याला. रस्ता एकदम खतरनाक. समोरून आपला रेल्वे जाते, कोकण रेल्वे. अर्धापर्यंत रस्ता एकदम मस्त होता, पण आता हा मध्येच हा एक पॅच आला आहे. रस्ता बनतोय, काम चालू आहे. संगमेश्वर आलोय आपण. संगमेश्वर मार्केटसाठी राईट साईड तो रस्ता आहे. सरळ संगमेश्वरचा रस्ता. इकडे काम चालू आहे. रोड एक्सटेंड करतात, थोडा मोठा करतात. आता वाजले दुपारचे 1:45. या साईडला रस्ता, लेफ्ट साईडला पुरा रस्ता एक्सटेंड करतो. खोदकाम चालू आहे. पुरा रस्ता हा पॅच बनतोय. ॲक्च्युली एक 15-20 मिनिटापासून आपण चालवतोय, रस्ता खराबच आहे. इकडे मध्ये संगमेश्वर जे आहे रस्त्यावर, इकडे रस्ता बनायचा बाकी आहे. आपण मुंबई गोवा हायवे जातोय आणि रस्त्याची कंडिशन आहे संगमेश्वरला. रस्ताच काम चालू आहे इकडे, खोदकामच चालू आहे. पुढे ब्रिजचं काम चालू आहे. ते गेल्या वर्षी पण होतं, अजून पण चालूच आहे.
असे रस्ते. सोमेश्वर मंदिर. लांजा हा आहे. सरळ. देवरुख, कोल्हापूर, पुणे. देवरुख. हा समोरच्या रस्त्याने जाऊया. देवरुख, देवरुख. तर गावाला थांबलो आपण संगमेश्वरच्या पुढे ग्रीन पार्क फॅमिली रेस्टॉरंट इकडे जाऊया आणि नंतर घरी जाऊया, कारण की वाजले आता 2:30. थोडा खाऊ पिऊया, नंतर पुढे जाऊया. बघूया जेवण काय असेल, जेवणामध्ये काय काय आहे. तसं आज व्हेजचा दिवस आहे, सोमवार आहे, तो व्हेजच खाणार आहे. बघूया काय खातोय. वेगळी सोलकढी मागवली आहे माझ्यासाठी. मम्मी ताक पिते, मसाला ताक, तर मिरची आहे. व्हेज थाली, तिघांनी व्हेज थाली मागवली आहे आणि जिजूने नॉनव्हेज थाली आहे, त्याची चिकन थाली, त्याचं नॉनव्हेज खायचं. व्हेज थाली आहे. व्हेज थालीमध्ये 2 रोटी, एक पापड, छोले, पनीरची भाजी आहे, डाळ आणि श्रीखंड आहे आणि कांदा, लिंबू आणि लोणचं. दोघांचं सेम, ताईनी पण तेच मागवले आणि निलेशाने पण तेच, आणि यांच्यासाठी डाल खिचडी आहे. इकडे डाल खिचडी लाराने खाना डाल खिचडी.
खाऊन बघ एकदा तू.
चला पटपट खाऊ आणि निघू, थकलो पण आहे आपण. इकडे चिकन थाली, रोटी, सोलकढी, सार आणि चिकन. आपण आहे आता हातखंबाच्याकडे. मस्त हे आपलं ग्रीन पार्क फॅमिली रेस्टॉरंटमध्ये मस्त जेवण होतं. व्हेज जेवण पण एकदम मस्त होतं. छोले आणि पनीर एकदम कडक होतं. आता निघूया आपण हातखंबाला. कदाचित आंबे भेटले तर मग मी आंबे पण घेणार, कारण की आपण कणकवली गेल्यानंतर जेवताना खाऊ. चला मग फटाफट निघूया इकडून, कारण ऊन पण आता मावळले. आता 2 तास रपारप चालवायची गाडी. हा रस्त्याने जायचं सरळ. आता
होतं ते.
हातखंबाला आलोय आपण. आता इकडे घ्यायला जाते मम्मी आंबे.
350 300 करून देतो या.
त्या साईडला हातखंबाच्या साईडला <clears throat> left साईडला रस्ता बनतोय. आता पहिला इकडे पुरं भरून असायचं हा रस्ता, आता पुरा रस्ता बनतोय ना, त्यामुळे इकडे शॉप्स कमी दिसतात आहे आंब्यासाठी. तरी आहे 3-4 शॉप आहे आंब्याचे. घेतले फायनली मम्मीने आंबे. 10 दुकानं फिरली आहे. नाही, लाराण्या बोलेल, लाराण्या लाराण्या कुठे गेली? कुठे लाराण्या?
ठीक आहे.
लाराण्या मम्मी आजी कुठे कुठे फिरली?
6 वाजता एक एक दुकानमध्ये फिरत आहे.
6 वेळा.
हा.
कोणता कोणता शॉपवर फिरली आणि घेतलं कुठून?
तिकडून.
कुठून?
तो तंदाळ कणकवलीचाच आहे मामा.
हा हा.
हा, त्याची बहिणीचं हे आहे.
कोणा कॉल कोणा लावला होता?
तिच्या बहिणीने लावलेला.
आणि तू ओळख दाखवली?
देऊ का आधी 50 रुपये द्या, अजून 50 रुपये द्या. आज बाजूची बाई ना, तिने 700 700 दिले, 700 800.
पण आता कितीला घेतले आंबे तू?
मी 600ला घेतले.
600ला किती?
एक डझन, 1200ला 2 डझन.
एक डझन घेतले. तुम्हाला घरी गेल्यानंतर हा महाग आहे ना. गेल्यावर आपण किती?
अरे आंबाच नाही आहे.
आंबाच नाही म्हणून तर 3-4 शॉप आहे. गेल्यावर आपण येताना किती होते शॉप?
हा, एकच नाही, एक पण नाही पुढे बाबा हाय असतील.
मग? अरे आंबे यावर्षी आहेच नाही, कमी आहे म्हणून 4च शॉप आहे, त्याच्यामुळे तू फिरतेस अर्धा तास.
बोलला ना तो आंबेच नाही हो ह्या वर्षी.
हा.
एक एक.
चला आपण इकडे घाट चालू करतोय, आपण नंतर बोलू तुमच्याशी. रस्ता जातोय कोल्हापूरला, हा जातोय राजापूरला.
लांजा.
राजापूरवरून जायचं आपल्याला.
Head south toward National Highway 60.
लांजाचा ना ब्रिज बनलाय ना रोड बनले. काय हा रस्ता बाबा, काय परिस्थिती आहे. हा रस्ता आहे काय मस्त आहे. लांजा बस स्टॉप समोरच, रोड एवढा भयानक आणि ब्रिजचं काम चालू आहे का अर्धवट सुटलंय कोणाला माहिती नाही. रस्ता एकदम खराब खराब. फोंडा पोचलो आपण, फोंडा फोंडा पोचलोय आता. 20 मिनिटामध्ये, 15-20 मिनिटामध्ये आपण कणकवली एंटर करू. पक्कन रस्ता राजापूरच्या नंतर नॉनस्टॉप जेवढा नंतर राजापूरच्या नंतर रस्ता एकदम मक्कन आहे. गाडी चालू एवढी मजा येते ना या रस्त्यावर. रस्ते मस्त.
कणकवली शहरमध्ये आपलं स्वागत आहे. कणकवली पोचलो आहे आपण. आता आपल्याला जायचं आहे गावाला, म्हणजे आपल्या गावामध्ये तरंदळेमध्ये. चला, इकडून आपला राईट टर्न. गेल्या वेळी बनत होता ना.
गिरायला काम चालू होतं.
रोड कंप्लीट झाला. गेल्या वर्षी का रस्ता बनत होता, यावेळी रोड रेडी झालेला आहे.
चांगलं झालंय.
चांगला झाला एकदम, प्रॉपर कलर बिलर मारून एकदम चकाचक केलेला आहे रोड. काय डिझाईन दिले वा.
मध्ये चावळलाय, मध्ये चोळलाय.
ही खाली नदी आहे ना इथे. नदी पण नाही आहे. हा, पाणी आहे.
आहे पाणी.
खराब झालं पाणी. बरं झालं आता आता तो. थोडा अजून मोठा केला पाहिजे होता नाही? लहानच आहे रोड. थोडा रुंद असताना आता मस्त झालं.
ST येत नाही ना पण इकडे अजून.
मग तेच बोलते.
येते ना ST.
नाही ना, बंद आहे. थोडा रुंद असतं तर किती मस्त झालं असतं.
ते बाव तेव्हा खडाम खडाम ST यायची.
आता नाही येत.
रिक्षावाले.
मस्त सुंदरसा रोड आपल्या गावाकडे घेऊन जायचा.
काही सर्वच काही मान दुखतंय ना.
संध्याकाळची वेळ, वाजलेले 6:30. सावडाव 5 किलोमीटर. संध्याकाळचे वाजले 6:30. पोचलो आपण घरी. गाडी पार्क केली इकडे एक, इकडे एक साईडला.
दादू.
आणि हे आपलं घर.
ये ना.
संध्याकाळची वेळ एकदम. फॅन की तो ज़रूरत नहीं, फैन पहले से है अंदर. देखो, चेक करो ना. हा असा परिसर. हा होता आपला सॉरी, खेड टू कणकवलीचा व्लॉग. हा आपण इकडे संपूया आणि पण तुम्हाला व्लॉग बघायला भेटणार आहे. कुठे कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे माहिती पडणार. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब लवकर लवकर करा. 499 सबस्क्रायबर झालेले आहे. 500 क्रॉस करून 1000 क्रॉस करायचे आपल्याला. चला.